गुणवंत विद्यार्थ्यांचा व पालकांचा कौतुक सोहळा तसेच समाजाचे नाव उंचावणाऱ्या व्यक्तींचा सत्कार सोहळा आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार रोजी दुपारी बारा वाजता Pachora शहरातील रामदेव लॉन्स येथे मंगल चरणम फाउंडेशनच्या वतीने उत्साहात संपन्न झाला. मंगल चरणम फाउंडेशनचे अध्यक्ष अरविंद पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी मंगल चरणम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अरविंद पवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष मोरसिंग राठोड, कार्यक्रमाचे आयोजक जावेद शेख, कल्पना राठोड, योगेश जाधव, प्रशांत मालखेडे आदींसह विद्यार्थी पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार, मी डॉक्टर अरविंद पवार, मंगल चरणम फाउंडेशनचं संस्थापक अध्यक्ष. आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवण्यात आला होता व सामाजिक प्र जे प्रतिष्ठा उंचवणारे समाजात ज्यांचे नावं होते त्यांना सन्मानपत्र आणि त्यांना ट्रॉफी देण्यात आली होती. आज ह्या कार्यक्रमाचे आयोजन रामदेव लॉन्सला करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी योग्य मार्गदर्शन करण्यात आले आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन झालं या कार्यक्रमासाठी. यात ह्या कार्यक्रमात दीडशे ते दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला व कार्यक्रमास योग्य प्रोत्साहन दिले. त्याबद्दल सर्व समाजाचे आणि समाजबांधवांचे मी धन्यवाद मानतो.
करोना काळात मी जीवाची पर्वा न करता जे सामा प्रामाणिकपणे जे मी काम केलेलं आहे त्यांची दखल घेता मंगलचरण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पवार यांनी माझा सत्कार करून मला सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.